कांदा उत्पादकांच्या आंदोलनाप्रकरणी खासदार निलेश लंके यांच्यासह बारा जणांची निर्दोष_मुक्तता, नगरच्या न्यायालयाचा_निर्णय. सन दोन हजार तेवीसमध्ये कांदा_उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी नगर पुणे महामार्गावर सुपा चौक येथे करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनाप्रकरणी विद्यमान खासदार निलेश लंके यांच्यासह सर्व बारा आरोपींची नगर येथील न्यायालयाने पुराव्याअभावी निर्दोष_मुक्तता केली आहे. अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी माननीय जी जी सोने यांनी दिलेल्या निर्णयानुसार आरोपींविरोधात दाखल करण्यात आलेले भारतीय दंडसंहितेचे कलम तीनशे एक्केचाळीस व एकशे अठ्ठ्याऐंशी, राष्ट्रीय महामार्ग कायदा एकोणीसशे छप्पन्नचे कलम आठ ब तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा सदोतीस एक तीन अन्वये कलम एकशे पस्तीस अंतर्गतचे आरोप संशयमुक्त पुराव्यांद्वारे सिद्ध होऊ शकलेले नाही. न्यायालयाने नमूद केले की आंदोलनादरम्यान कुणालाही इजा झाल्याचा अथवा सार्वजनिक शांततेला बाधा निर्माण झाल्याचा कोणताही ठोस पुरावा सादर करण्यात आलेला नाही. तसेच घटनास्थळी उपलब्ध असलेले स्वतंत्र व स्थानिक साक्षीदार तपासले गेले नसल्याचेही न्यायालयाच्या निदर्शनास आले. खासदार निलेश लंके यांच्या वतीने ॲडव्होकेट परिमल फळे यांच्याकडून करण्यात आलेल्या युक्तिवादानुसार जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या आदेशाची कायदेशीर प्रसिद्धी झाल्याचा कोणताही पुरावा प्रकरणात सादर करण्यात आलेला नव्हता. तसेच फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे पंच्याण्णवची पूर्तता न करता भारतीय दंडसंहिता कलम एकशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत आरोप ठेवणे कायदेशीरदृष्ट्या ग्राह्य धरता येत नसल्याचे न्यायालयाने मान्य केले. ॲडव्होकेट फळे यांना advocate Rahul Zaware, advocate Shubham Rajurkar, advocate Sakshi Jadhav, advocate Anand Kulkarni, advocate Nikhil Musale, advocate Pratik Damdere, advocate Akash Pawar यांनी सहाय्य केले. सर्व पुराव्यांचे सखोल अवलोकन करून न्यायालयाने स्पष्ट केले की अपूर्व व कमकुवत पुराव्यांच्या आधारे आरोपींना दोषी ठरवणे योग्य ठरणार नाही. त्यामुळे आरोपी क्रमांक एक ते बारा यांची निर्दोष_मुक्तता करण्यात येत असून सर्व आरोपींची बंधपत्रे रद्द करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.